सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
काम कधीच थांबत नसते. विकासाची प्रक्रिया ही निरंतर सुरू असते. शेवटच्या घटकापर्यंत कार्यकर्ता पोहोचत असतो. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात कोल्हे कुटुंबाची नाळ जनतेच्या सुखदुःखाशी जोडली गेली आहे. तत्वाशी प्रामाणिक राहून संघटन वाढविले आहे. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची शिकवण आणि sanjivani उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांचा ध्यास या ताकदीवर येथून पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांसह सर्व निवडणुका लढवून त्यात भारतीय जनता पक्षाचा झेंडा सदैव डौलानं फडकवून असा विश्वास माजी आमदार व राज्य भाजपा कार्यकारिणी सदस्या स्नेहलताताई कोल्हे यांनी भारतीय जनता पार्टी कोपरगाव विधानसभा मतदारसंघ नवनिर्वाचित पदाधिकारी सत्कार समारंभ प्रसंगी व्यक्त केलाय. कोपरगाव शहर व विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे पूर्व पश्चिम मंडलातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, पॅरंट बॉडी, महिला मोर्चा, युवा मोर्चा, किसान मोर्चा, अनुसूचित जाती मोर्चा, अनुसूचित जमाती मोर्चा, अल्पसंख्याकांसह सर्व सेलच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा नियुक्ती पदग्रहण सत्कार समारंभ गुरुवारी आयोजित करण्यात आला होता. त्याप्रसंगी मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी बिपिनदादा कोल्हे होते. श्यामाप्रसाद मुखर्जी, भारत माता, माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रारंभी अध्यक्ष सूचना साहेबराव रोहम यांनी मांडली, तर अनुमोदन केशवराव भवर यांनी दिलंय. जिल्हा भाजपाचे विक्रम पाचोरे यांनी प्रास्ताविकात भारतीय जनता पक्ष स्थापनेचा पूर्व इतिहास ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील संघटनात्मक कार्याचा लेखाजोखा मांडला. कैलास रहाणे यांनी कोपरगाव तालुक्यात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी केलेल्या कार्याची माहिती दिली. माजी शहर अध्यक्ष दत्ता काले यांनी भाजपामध्ये सामान्य कार्यकर्ता आणि पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना समान वागणूक असते असे विशद केले. नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष विशाल गोरडे पूर्व भाग, सुनील कदम पश्चिम भाग व शहर अध्यक्ष वैभव आढाव यांनी युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची ताकद वाढविण्यासाठी जोमानं काम करू असं सांगितलंय. भाजपाचे राज्य सदस्य रविकाका बोरावके म्हणाले की भाजपा पक्ष पातळीवर कोपरगावात आता नवा वाद जुना वाद राहिलेला नाही. संवाद झाला तर मने जुळतात. पदाच्या निवडीतून कार्यकर्त्यांच्या गळ्यात सन्मानाची माळ पडली आहे. तेव्हा प्रत्येकानं जबाबदारी ओळखून झोकून देत काम केल्यास यश आपलेच असेल यावर विश्वास व्यक्त केला. युवा नेते विवेक भैया कोल्हे याप्रसंगी बोलताना म्हणाले की जनतेच्या प्रश्नासाठी सतत तळमळ सुरू आहे.
येथून पुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुका ह्या कार्यकर्त्याच्या आहेत, त्यांच्यासाठी आपण सर्वांनी सज्ज व्हावे. सत्ता असो किंवा नसो, सेवा हाच धर्म मानून आपण कार्यरत असतो. देश आणि राज्यात आपण सत्ताधारी पक्षात आहोत, मात्र स्थानिक पातळीवर थेट सत्तेत सहभागी असणारे लोकप्रतिनिधी यांनी प्रश्न सोडविण्याचे काम करण्याऐवजी निकृष्ट कामे आणि गैरकृत्यांना अप्रत्यक्ष अभय देण्याचं काम सुरू आहे. प्रशासनावर वचक नाही, अशी खरमरीत टीका केली आहे. भारतीय जनता पक्षात शिस्तीला महत्त्व आहे. कार्यकर्त्यांतून पक्ष मजबूत होतो. या मतदारसंघातील युवकांसह सर्वांनी माझा बूथ सर्वात मजबूत ही संकल्पना प्रभावीपणे राबविण्यासाठी विशेष योगदान द्यावे, असे युवा नेते vivek kolhe यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. त्यास उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात प्रतिसाद दिलाय. शेवटी तालुका अध्यक्ष विशाल गोरडे, सुनील कदम यांनी आभार मानले. यावेळी मा आजी माजी पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी व संचालक, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा हा दिवस आपल्या संघटनेच्या इतिहासातील महत्त्वाचा टप्पा आहे. आपण नव्या कार्यकारिणीची नियुक्ती केलेली आहे. ही पदनियुक्ती नाही तर आपली जबाबदारीची जबाबदारी आहे असं मी म्हणेल. आपल्या ध्येयाला आणि आपल्या कार्यपद्धतीला नवसंजीवनी देणारा हा क्षण आहे. संघटन पर्व खूप महत्त्वाची गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टी हा जगात एक नंबरचा पक्ष आहे. हा राष्ट्रीय पक्ष, आपल्या पक्षाचे पंतप्रधान आहे, आपल्या पक्षाचे मुख्यमंत्री राज्यात आहे. अशा पक्षात आहोत याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. अनेक प्रलंबित प्रश्न देश पातळीवरचे हे आपल्या पक्ष नेतृत्वाने प्रलंबित प्रश्न सोडवलेले आहेत. विशेषतः आता आपण बघितलं भारत पाक युद्धाच्या वेळी आपण सगळेजण जीव मुठीत धरून बसलो होतो की काय होईल काय होईल, परंतु आपल्या देशातल्या नेतृत्व, खंबीर नेतृत्वाने, आपल्या सैन्याने आपली ताकद जगाला दाखवून दिली. इतकं मोठं सक्षम नेतृत्व आपल्या सोबत आहे, त्याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी हा एक केवळ राजकीय पक्ष नाही तर ही संघटित विचारधारा आहे, हा एक परिवार आहे असं मी म्हणेन. आणि कार्यकर्त्यांची एकजूट, व्यक्तीपेक्षा कार्य मोठं. भाषण येतं नाही येतं, मी काही भाषण फार करणारी नव्हते. एका झाडाखाली आमच्या दहा वीस महिलांच्या बैठका, अनु अनुपमाताई आपण बसलेला आहात तिथं बऱ्याच जणी माझ्या महिला बचत गटाच्या कार्यकर्त्या आहेत. आम्ही आम्हाला खुर्चीही नव्हती बसायला, एका झाडाखाली आम्ही आपलं असलं बसायची सोय तर सोय, नाही तर मंदिरातलं पडवी किंवा एखाद्या शाळेची पडवी असायची, तिथे आमच्या महिला बचत गटाच्या बैठका व्हायच्या. आणि त्यावेळी महिलांना बँकेतलं खातं, बँकेतल्या पैशाच्या व्यवहाराची ओळख झाली आणि तिथून महिला बचत गट चळवळीचा काम सुरू झालं. आणि त्या महिला मंडळातून विधिमंडळात जाण्यासाठी आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं खूप जीवापासून मनापासून मला सहकार्य मिळालं.
आणि त्यावेळी विधान भवनात गेल्यानंतर बरेच जण विचारायचे, ताई याच्या आधी आपण कोणत्या पदावर काम केलं? तर मी अभिमानाने सांगायचे, मी बचत गट चळवळीत काम केलं, मी महिला मंडळात काम केलं आणि महिला मंडळातून विधिमंडळ असा हा प्रवास झाला. परंतु साहेबांचं एक दबदबा होता, कारण साहेबांनी खूप ताकदीने काम केलेलं होतं, राज्यातही दबदबा होता, अनेक संस्थांची उभारणी केलेली होती. त्यामुळे उगीच आपल्याला असं काही करून चालणार नाही की चाललंय काम. म्हणून मला आपल्यापेक्षा, कार्यकर्त्यांपेक्षा, मतदारांपेक्षा धाक साहेबांचा होता की काम आपल्याला काहीतरी चांगलं करून दाखवावं लागेल आणि कंबर खोचून कामाला लागले. दुर्दैवाने काही अपघात होत असतात, कारण फुटल्या पिकल्या फळालाच दगडं मारली जातात. तसं थोडं थांबायला लागलं. थांबायला लागलं म्हणजे पदाने थांबलं म्हणजे माणूस कामाने थांबत नाही. इथे अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत ज्यांनी स्वर्गीय साहेबांबरोबर, दादांबरोबर खूप प्रामाणिकपणे काम केलं. वयाच्या सत्तरीत ऐंशी वय आहे आज अनेक कार्यकर्त्यांचं, पण त्यांच्यातला प्रामाणिकपणा कुठेही कमी झालेला नाही. म्हणून बऱ्याचदा मला त्यांना नतमस्तक व्हावं वाटतं, वाकून मी नमस्कार करते. त्याचं कारण एवढी निष्ठा, एवढा प्रामाणिकपणा, दलबदलूपणा थोडाही नाही. आपल्या नेतृत्वाकडे सत्तेचं पद असो अगर नसो, त्याच ताकदीने, त्याच प्रामाणिकपणे, विश्वासाने आमच्या पाठी आपण सगळे उभे आहात. म्हणून आपल्या विषयीचे ऋणानुबंध, स्नेहबंध खूप खूप आहेत, विसरूच शकत नाही. आपला जवळचा कार्यकर्ता खूप दिवसांनी जरी भेटला तर तोच आपलेपणा, कारण आपण परिवार म्हणून कार्यकर्त्यांकडे बघत असतो. आणि म्हणून आपल्या भैयांनी सांगितलं खूप प्रश्न प्रलंबित आहे, प्रश्नांची आपल्याला सोडवणूक करायची आहे, परंतु आता समोर इलेक्शन उभे राहिलेले आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, कार्यकर्त्यांसाठी झटायचं आहे, लढायचं आहे आपल्याला. मागच्या वेळी जरी आपल्याला महायुती म्हणून थांबायला लागलं, परंतु काम काही थांबत नसतं, संपर्क काही थांबत नसतो. आणि म्हणून आपण सगळे आजही तेवढ्याच ताकदीने कार्यकर्ते एकमेकांशी बांधून आहोत सगळे, आणि संवाद जनतेशी आपला सगळ्यांचा कायम आहे, पण तो वाढवावा निश्चित लागणार आहे. आणि म्हणून उद्या स्वातंत्र्य दिन आहे, प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लावायचा आहे. हर घर तिरंगा हे एक वेगळं आपलं एक भारतीय जनता पार्टीचं सगळ्यांचं एक वैशिष्ट्य आहे की प्रत्येक वेळी आपण तिरंगा हा घरावर लाव लावावा असं मी आवाहन करते. इथे महिला भगिनी आहेत, लाडकी बहीण योजनेने सगळ्यांचाच आता जे येणारे नव्हते ते सुद्धा आमच्या महिला भगिनींमुळे आलेले, हे म्हणणं म्हणजे वावगं ठरणार नाही. प्रामाणिकपणे मतदान त्यांनी केलेलं आहे, म्हणून महिलांनी महिलांशी जाऊन आता संपर्क साधायचा आहे. भैया म्हणाले तसं चुलीपर्यंत जाऊ शकता आपण, आपल्याला आपला एक एक मत आता गोळा करायचा आहे, कारण आपल्याला इलेक्शनला सामोरे जायचं म्हणजे फक्त पद आलं असं नाही, तर आपल्याला संपर्क आणि समर्थन आपल्याला मिळवायचं आहे. मी जसं म्हणते की महिला बचत गट चळवळीत काम करताना खूप मन, मनाला समाधान मिळालं, कारण त्या महिलेला तिचा परिवार सावरता आला, वाचवता आला, खूप आधार तिचा झाला. मला तर अनुपमाताई इथं समोर बसल्या महिला बचत गटच्या आमच्या ब्राह्मणगावच्या, त्यांचे चिरंजीव डॉक्टर झाले, आपल्या फिरत्या दवाखान्यातले डॉक्टर, याचा मला अतिशय आनंद होतो.
की एखादी महिला तिने ठरवलं तर मुलांना शिकवू शकते, घराला सावरू शकते, कुटुंबाला आधार देऊ शकते, हे एका छोट्याशा स्वयंसहायता बचत गट चळवळीने करून दाखवलं. आणि म्हणून छोटंसं रोपटं असलं तरी त्याचा नंतर वटवृक्ष होतो. हे नगर जिल्ह्यात सगळ्यात चांगलं काम आमच्या महिला भगिनींनी या बचत गटाच्या माध्यमातून, या संघटनातून करून दाखवलेलं आहे. आणि आज त्या फिरत्या दवाखान्याच्या माध्यमातून सबंध तालुकाभर जिथे पेशंट डॉक्टरपर्यंत सुद्धा जाऊ शकत नाही, वयस्कर पेशंट असेल काय, तो दवाखाना तिथपर्यंत पोहोचतो आणि सेवा दिली जाते, रुग्णसेवा दिली जाते. अनेक योजना आपल्या सर्वसामान्य माणसांपर्यंत आपण पोहोचू शकतो, कारण आपलं काम सातत्याने चालू आहे. कारण शासकीय योजना ह्या आपल्यापर्यंत येणं हे खूप अवघड काम असतं. आपण प्रत्येक ठिकाणी एकेका व्यक्तीची आरोग्य सेवा असेल, इतर पंचायत समितीची कामं असेल, जिल्हा परिषदच्या संदर्भातले असेल, राज्य पातळीवरची सगळ्या कामांसाठी प्रत्येक ठिकाणी आपण काही नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चित आपल्याला अनेक योजना, आदिवासींच्या योजना असतील त्या आपल्याला पोहोचवता येतात. स्वर्गीय कोल्हे साहेबांची शिकवण आहे, माणुसकी, मानवता धर्म, माणसांनी माणसाशी माणसासारखं वागावं, दीन दलित गोर गरीब सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन आपल्याला आपली पुढची वाटचाल करायची आहे. आणि साहेबांचा अतिशय जीव होता कार्यकर्त्यांमध्ये, तो जीव असल्यामुळेच कार्यकर्त्यांनी सुद्धा तितकाच विश्वास साहेबांवर ठेवला, दादांवर ठेवला. आज विवेक भैया सुद्धा युवकांमध्ये खूप काम करत आहे आणि म्हणून हाच विश्वास आपला कार्यकर्त्यांचा आमच्या परिवारावर असावा. भारतीय जनता पार्टीचं काम आपल्या सगळ्यांना नेटाने करायचं आहे. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला आपली ताकद राजकीय या नेतृत्वाला दाखवून द्यायची आहे, कारण आपण थांबलो हे फक्त एक सरकार येणार आहे आणि इथं आता आपल्या महायुतीत ही तडजोड करायची आहे, ताई थोडं थांबावं लागेल म्हणून आपण त्यांचा शब्द पाळलेला आहे. परंतु आपली कार्यकर्त्यांची फळी तेवढ्याच ताकदीने आपल्याला उभी करायची आहे परत एकदा नव्या जोमानं. आणि याच्यासाठी येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला बूथ वाईज बैठका आपल्याला आयोजित करायच्या आहे आणि प्रत्येकाने आपला बूथ कसा ताकदीने मजबूत पद्धतीने होईल, कुठे कमी राहता कामा नये, एकावन्न टक्क्यामध्ये आपला बूथ कसा नेता येईल आणि पुढच्या येणाऱ्या इलेक्शनला आपल्याला आपली ताकद भारतीय जनता पार्टीला पक्षाला दाखवून द्यायची आहे. यासाठी सगळ्यांनी सहकार्याची सगळ्यांना भावना सहकार्याची भावना सगळ्यांची असली पाहिजे. कुठेही गावाचं भांडण, गा कुठं बांधाचं भांडण, कुठेही भावकी गावकी, हे सगळ्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असेल याचं आपण निवारण नंतर करू बूथ वाईज, पण आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं काळाची गरज आहे आणि खूप महत्त्वाचं आहे हे. आणि संपर्क, समर्थन आपल्याला हे काय मतदारांकडून मिळवायचं आहे. म्हणून नवीन नवनिर्वाचित सर्व ज्यांच्या नियुक्त्या झाल्या सगळ्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा खूप अभिनंदन करते, मनपूर्वक शुभेच्छा देते.
स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दूरदृष्टिकोनातून वाटचाल चालू झाली. सहकाराच्या माध्यमातून एकोणीसशे अठ्ठावन्न तसं तर त्याच्याही आधी वयाच्या वीस एकवीसव्या वर्षी त्या ठिकाणी परदेशात जेव्हा शिक्षण घेऊन कोल्हे साहेब आले आणि आपल्या शिक्षणाचा फायदा आपल्या परिसरातील लोकांना झाला पाहिजे या हेतूनी साहेबांनी त्यावेळेस संस्थात्मक राजकारण चालू केलं आणि त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या परिसरातील लोकांचा उदरनिर्वाह असेल, जीवनमान उंचावण्याचं काम केलं. कालांतरानंतर लक्षात आलं की आपल्याला समाजकारण करायचं असेल तर राजकारणाची जोड लागती आणि राज आश्रय असल्याशिवाय आपल्याला लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही. या हेतूने राजकारणात जायचं ठरवलं आणि म्हणून कुठलीही विचारधारा न बाळगता एकोणीसशे बहात्तर साली अपक्ष म्हणून त्या ठिकाणी रिंगणामध्ये साहेब उतरले, सिंह चिन्ह घेतलं आणि बाकी सर्व इतिहास कोपरगावलाच नव्हे तर महाराष्ट्राला ज्ञात आहे की अपक्ष म्हणून त्या ठिकाणी साहेबांचा राजकीय प्रवास. खरं तर त्याआधी पंचायत समितीला असेल, बाकी संस्थात्मक राजकारणात साहेब होते, परंतु बहात्तर साली चालू झालेला प्रवास गेली अनेक वर्ष त्यानंतर सातत्याने समाजकारण असेल, वेगवेगळ्या संस्था असतील, राजकारण असेल, आमदारकी असेल, अनेक मंत्रिपदं असतील, याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू मानून त्यांचे काम सातत्याने त्या ठिकाणी केले. विक्रम भाऊंनी जरी सगळा इतिहास सांगितला असला तरी कैलास भाऊंनी विचारलं की अनेकदा आपल्याला प्रश्न पडतो की आपण सत्तेत आहोत, अनेकदा उच्चार केला की आपण सह सरकारमध्ये सहभागी आहोत, परंतु मी दुरुस्त करू इच्छितो, आपण काही सरकारमध्ये सहभागी नसून आपण सत्तेत असलेल्या पक्षामध्ये आहोत. सरकारमध्ये जो स पक्ष आहे त्या पक्षात आपण आहोत आणि म्हणून सरकारमध्ये जे आहे त्यांना आपण जाब विचारला पाहिजे. अनेकदा आपल्यामध्ये प्रश्न निर्माण होतो की आपण कसं काय विचारायचं, प्रश्न विचारला तर आपण सरकार विरुद्ध वाटणार तर नाही, आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणाच्या विरुद्ध तर आपली भूमिका वाटणार नाही. परंतु आपल्याला स्वर्गीय कोल्हे साहेबांची शिकवण राहिलेली आहे. अनेकदा आपण बघतो जनता जनार्दन आहे, ज्या जनतेचं आपण काम केलं तर निश्चितपणाने ती जनता आपल्याला त्या ठिकाणी उचलून धरते आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टीने सातत्याने गेले अनेक वर्ष सर्वसामान्यांना केंद्रबिंदू समजून अनेक योजना त्या ठिकाणी काढल्या. मी त्याच्या सविस्तर विस्तृतपणाने जात नाही, अनेकांचा लाभ आपण त्या ठिकाणी घेतो आहोत.
परंतु तो घटक केंद्रबिंदू मानून भारतीय जनता पार्टी आजवरचा वाटचाल करत आलेली आहे आणि म्हणूनच केंद्र असेल, राज्य असेल, त्या त्या ठिकाणी आपल्याला यश प्राप्ती देखील पक्षाला झालेली आहे. त्याच धर्तीवर आपण देखील आपापल्या परिसरामध्ये जे काही अडीअडचणी असतील निश्चितपणाने त्याला आपण वाचा फोडला पाहिजे, कारण की स-, सत्ता ही स-, लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता असती. आजही आपण जर बघितलं तर ताई इतिहास घडवला, या तालुक्यातील पहिल्या महिला आमदार म्हणून आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून गेल्या आणि खऱ्या अर्थाने पहिल्याच अधिवेशनामध्ये ताईंनी निळवंड्या कालव्यासाठी सत्ताधारी पक्ष असताना, आदरणीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी पायऱ्यांवर बसून आंदोलन केलं, निदर्शनास आणून दिलं सरकारच्या का हा आमचा पन्नास वर्ष जटिल प्रश्न आहे, याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. वारंवार सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. कोल्हे साहेबांनी देखील गडकरी साहेब ज्यावेळेस भेटायला आले त्यावेळेस ही मागणी केली की पक्षप्रवेशाच्या वेळेस तुम्ही मला फोन केला होता आणि आमचा पाण्याचा प्रश्न सोडवू म्हणून तुम्ही ग्वाही दिली होती, तर तुम्ही त्या प्रश्नात लक्ष घाला, ही आठवण करून दिली. आणि कालांतराने आपण बघितलं देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या हस्ते पन्नास वर्ष रखडलेला तो प्रकल्प त्या ठिकाणी मार्गक्रमण मार्गास लागला आणि आज त्याचे निळवंड्याचे चाऱ्यांचा एक प्रश्न आहे, त्याच्यासाठी देखील वारंवार आपण पाठपुरावा करत आहोत. पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवावं म्हणून ही मागणी सातत्याने अनेकदा कोल्हे साहेबांनी मागणी केलेली होती. दादांनी अनेक मोर्चे आंदोलन आपण देखील सहभागी होतात आणि त्याला देखील त्या संपूर्ण प्रस्तावाला गेल्या काही महिन्यांपूर्वी त्याला मंजुरी आलेली आहे. मोठ्या प्रमाणात पश्चिमेचं पाणी पूर्वेकडे वळवण्याचं काम काही प्रमाणात त्या ठिकाणी चालू देखील झालेलं आहे. येत्या कालखंडामध्ये ते पाणी आपल्याला येऊन निश्चितपणाने आपल्या शेतकऱ्यांना सुखकर दिवस येतील ही अपेक्षा आहे. आणि म्हणून सांगायचा उद्देश एवढाच की आपण आपल्या तत्वांशी कधी तडजोड केलेली नाही. आपण सत्तेसाठी किंवा स्वार्थासाठी स्वहितासाठी कधीच पक्ष बदललेला नाही. स्वहितापेक्षा समाजहित कायम आपण प्राधान्य दिलेलं आहे आणि तोच धोरण आणि तीच गोष्ट आपण डोळ्यासमोर ठेवून यावेळेस देखील सगळ्यांच्या भावनांचा जरी वेगळा विचार होता तरी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि विचारलं की आपल्याला काय अपेक्षित आहे. सगळं हेच सांगितलं की आमचे त्या ठिकाणी होणारे कामं, परिसरातील जी काय समस्या आहे त्याला आपण पाठबळ दिलं पाहिजे. त्या अनुषंगाने आपण बघितलं की अमितभाई शहांनी फक्त महाराष्ट्रातील दोनच त्या ठिकाणी वैयक्तिक गाठीभेटी दिल्ली ठिकाणी घेतल्या, त्यापैकी आदरणीय ताई आणि मला त्या ठिकाणी बोलवलं होतं. निश्चितपणाने आज जर आपण बघितलं तर सहकार असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपण ग्रामीण भागाची अर्थकारण व्यवस्था याला चालना देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये मोठं योगदान केंद्र सरकारच्या धोरणांमुळे आपल्याला मिळालेलं आहे. आज जरी आपण बघितलं तर होऊ घातलेल्या निवडणुका या खरं तर महत्त्वाच्या आहे. आपल्या दृष्टिकोनातून मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण पक्षाशी प्रामाणिक राहिलो आणि पक्षाला दाखवून दिलं की जे उमेदवार आठशे मतांनी निवडून आले ते उमेदवार जे सर्वात कमी मतांनी निवडून आलेल्या पाच आमदारांपैकी ज्यांचं नाव होतं, सर्वाधिक पाच आमदारां निवडून आलेल्या यादीमध्ये ते आमदारांचं नाव आपल्या ह्या संघटनेच्या ताकदीवर आपण त्या ठिकाणी नेऊन दाखवलं. हे फक्त आणि फक्त शक्य झालं ते आपल्या तत्व आणि आपल्या पक्षाशी असलेल्या एकनिष्ठपणामुळं. आणि म्हणून आज जरी आमदारकी झालेली आहे, आपण आपलं काम केलेलं आहे, परंतु एक वेगळं अस्तित्व आपल्या पक्षाचं आहे. आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये गेले पाच वर्ष सहा वर्ष कुठल्याही संघटना म्हणून आपण निवडणुकीला तसं सामोरे गेलेलो नाही. एकोणीसची निवडणूक झाली, आपण बघितलं, त्या निवडणुकीमुळं एका बूथला आपले दोनशे बहात्तर बूथ आहे, दोन मतं जरी अधिकचे मिळाले असते तरी आपलं सीट त्या ठिकाणी विजय झाला असतं. तेवढंच नव्हे तर विजय झाल्यामुळं दोन हजार चोवीसला देखील सिटिंग गेटिंगच्या फॉर्म्युल्याने परत आपल्याला तिकीट मिळालं असतं ताईंला. आणि तेवढंच नव्हे तर आपल्याला वरती लाल दिवा देखील आला असता. परंतु एका चुकीमुळं आपल्याला दोन आमदारकीला त्या ठिकाणी मुकावं लागलं आणि मोठी हानी आपल्या संघटनेची या ठिकाणी झाली. म्हणून आपल्याला येत्या कालखंडामध्ये जे काही राजकीय सत्ता केंद्र असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी मोठ्या ताकदीने आपल्याला या सगळ्या निवडणुकींना सामोरे जायचं आहे. आज नूतन पदाधिकाऱ्यांची निवड होते आहे, मी त्यानिमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो, परंतु शुभेच्छांबरोबर ही अपेक्षा देखील व्यक्त करतो की आपण आपापल्या परिसरामध्ये, माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे जगातील, भारतातील नव्हे तर जगातील सर्वात मोठा हा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. देशात तर आहेच, राज्यातही आहे, परंतु तालुक्यात देखील आपला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आपलाच पक्ष त्या ठिकाणी आहे. परंतु आपल्या आपल्या बूथवर देखील सर्वाधिक मोठा पक्ष म्हणून ज्यावेळेस आपण तो बूथ करू तर निश्चितपणाने येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सतर्कतेने आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, कारण की नेत्यांच्या निवडणुका संपलेल्या आहेत, आता आता या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे. त्याच्यामुळे कार्यकर्ते ज्यांच्या जीवावर आम्ही सर्वजण इथं स्टेजवर आहोत त्या कार्यकर्त्यांसाठी उद्यापासून नाही आजपासूनच आम्ही सर्वजण सज्ज झालेलो एवढंच या निमित्ताने सांगतो. कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्ता मोठा तरच नेता मोठा असतो हे मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. म्हणून आपल्याला देखील कार्यकर्त्याचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असतील, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ताकदीने आपल्याला त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात आहे, पन्नास टक्के मतदार हे आपले महिला आहेत, त्यांना देखील दुर्लक्षित करून चालणार नाही. युवक हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, त्यांना देखील आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शक देखील तितकंच महत्त्वाचं आहे. या सगळ्यांचा समतोल साधून आपल्याला या निवडणुकींवर विजय मिळवायचा आहे आणि निश्चितपणाने सत्ता आली का सत्तेतून परिवर्तन घडतं हे मला कल्पना आहे. आज आपण बघितलं की कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांवर वचक राहिलेलं नाही, टक्केवारीची संस्कृती आपल्या तालुक्यात आलेली आहे, निकृष्ट दर्जाचे कामं त्या ठिकाणी व्हायला लागले आणि एक वेगळी दिशा युवकांना देण्याचं काम काही राज्यकर्ते या ठिकाणी करता आहे. म्हणून कुठंतरी त्याला जुगारून आपल्याला एक चांगली व्यवस्था उभी करायची आहे. आपण आपल्या माध्यमातून, राजकीय ताकदीतून, आपल्या सहकारी संस्थेच्या जाळ्याच्या माध्यमातून आपल्या परिसरातील युवक असतील, शेतकरी असतील, यांचं जीवनमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून काय करता येईल आणि म्हणून आपण अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणलेल्या आहे. मला कधी कधी प्रश्न पडतो, आदर्श कार्यकर्ता कोण की जो पाचही वर्ष लोकांच्या सुखादुःखात आहे, लोकांच्या अडीअडचणीत आहे, लोकांच्या वेळप्रसंगी धावून जातो, तो खरा आदर्श कार्यकर्ता. निवडणूक आल्यावर त्याला प्रचार करावा लागत नाही, लोकच त्याचा प्रचार करतात. आणि म्हणून आपण देखील आपापल्या बूथवर जगात काय चाललं, राज्यात काय चाललं, तालुक्यात काय चाललं ते भानगडीतच पडू नये असं माझं म्हणणं आहे. आपला बूथ सगळ्यात मजबूत, कोणी किती राजकीय ताकद एकत्र झाल्या तरी आपल्या बूथवर आपण एकावन्न टक्क्यात जाण्याचा आज संकल्प करूया. हात वरती करून सांगा, आपला बूथ, आपला बूथ, आपला बूथ.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.